नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता गणेश चतुर्थी येत आहे, तर गणेश चतुर्थीला आपण घराची सजावट व गणपतीला स्थापित करण्याची सजावट कशी करावी याविषयी मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. 10 दिवस तुम्ही गणपतीची सजावट ही वेगवेगळ्या पद्धतीने करा. पहिल्या दिवशी गणपतीची सजावट हे तुम्ही ताज्या व फ्रेश फुलांच्या माळा करून त्याचा पडदा बनवा. फ्रेश फुलाचा वापर करून फुलांचे तोरण लावा व फ्रेश फुलांचे लांब लांब ओवून त्याचे पडदेसुद्धा बनवू शकता. त्यामुळे गणपती खूपच सुंदर दिसेल आणि ताज्या फुलांचा वापर केला तर गणपतीचे डेकोरेशन खूपच सुंदर दिसते. तुम्ही दुसऱ्या दिवशी गणपतीसाठी ओढणी किंवा कलरफुल साड्यांचा वापर करून पडदा बनवा व पडदा बनवल्यानंतर त्या ठिकाणी गणपतीची सजावट केली तर खूप सुंदर दिसते. तुम्ही तिसऱ्या दिवशी गणपतीसमोर खूप सुंदर अशा रंगीबेरंगी प्लेट्स वापरून त्याची भिंतीवर लावून सजावट करू शकता. चौथ्या दिवशी तुम्ही गणपतीसाठी कॅन्डल्स म्हणजेच आपले दिवे लावून सजावट करू शकता. गणपतीसमोर हे जास्त दिवे लावून सजावट केली तर खूपच सुंदर दिसते. पाचव्या दिवशी तुम्ही घराच्या बाहेर मोठी रांगोळी काढून घरामध्ये कोपऱ्या कोपऱ्याने कलरफुल रांगोळी काढली तर ती पण खूपच सुंदर दिसते. त्यामुळे गणपतीचे डेकोरेशन हे थोडेसे वेगळे दिसेल व तुम्ही गणपतींना चॉकलेटचे मोदक बनवून ठेवू शकता. सहाव्या दिवशी तुम्ही गणपतीसाठी लायटिंगचा वापर करू शकता. गणपतीच्या सर्वभोवताली लायटिंग टाकून डेकोरेशन केले तर खूपच सुंदर दिसते. तुम्ही सातव्या दिवशी गणपतीसाठी वॉल हँगिंगचा वापर करू शकता. त्यामध्ये तुमचे फॅमिली फोटोज किंवा इतर कोणते फोटोज लावून गणपतीच्या पाठीमागे डेकोरेशन करू शकता. आठव्या दिवशी तुम्ही गणपतीच्या पाठीमागे केळीच्या पानाचे, आंब्याच्या पानाचे किंवा अशोकांच्या पानाचे तोरण बनवून लावू शकता आणि दरवाजालासुद्धा केळीच्या पानाचे व आंब्याच्या पानाचे तोरण लावून निसर्गाचे नैसर्गिक रूप देऊ शकता. नवव्या दिवशी तुम्ही मातीचे पारंपरिक दिवे लावून घरामध्ये पारंपरिक प्रकाश निर्माण करू शकता. दिवे हे पारंपरिक दिवे तुम्ही घरातील सर्व बाजूने व देवाच्या गणपतीच्या समोर लावले तर खूपच सुंदर दिसते. 10वा दिवस म्हणजे गणपतीचा विसर्जन करण्याच्या दिवशी तुम्ही गणपतीसाठी लायटिंग लावून सर्वीकडे फ्रेश फुलांचा वापर करून रांगोळी टाकून मस्त अशी डिझाईन्स बनवून गणपतीची स्थापना केली तर खूपच सुंदर दिसते. अशा प्रकारे तुम्ही 10 दिवस गणपतीची व्यवस्थित सजावट केली तर तुमचा गणपती सर्वांमध्ये आकर्षक व खूपच सुंदर दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.